मुठभर बदाम, मुठभर काजू आणि पिस्ता पण आहे. हे तिघंजण एकत्र आले की नक्कीच काहीतरी शाही रेसिपी बनणार आहे. प्रत्येकजण मकर संक्रांत आली की तिळाच्या रेसिपी करत असतात, पण सारख्या सारख्या त्याच रेसिपी करून कंटाळा आला असेल तर हे til gajak नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता इथे काजूला पहिल्यांदा कट करून घेऊया, मग बदामाला कट करून घेऊया आणि त्यानंतर पिस्ताला पण कट करून घेऊया. एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे आणि मग एका प्लेटमध्ये काढून घेऊया या पद्धतीने. आता मस्त स्टाईल मारत कढई गरम करून एक वाटी पांढरे पांढरे तीळ काळ्या काळ्या कढईत मस्त हलवून घेतले आहेत. गर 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 हलवून घेतल्यानंतर थोडेसे तीळ ब्राउनिश कलरचे झाले की ते करपायच्या आधीच मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. झाकण लावलं टप देशी आणि फिरून घेतलं गर देशी हे असं. तर तीळ हे जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठे पण नाही, असं वाटण करून घ्यायचं आहे. आणि मग परत कढईला गरम करून घेऊया आणि त्यामध्ये दोन चमचे गावरान तूप घालून चायनीजवाल्यासारखं असं कढई फिरून घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायचं आहे एक वाटी खवा. खवा टाकल्यानंतर खवा होतो गरम गरम, पडतो मग तो नरम नरम. नरम नरम खव्याला अलगद हलवून घ्यायचं आणि बारका कढईला त्याला चिटकून नाही द्यायचं. कविता झाली. आता वळूया पुन्हा रेसिपीकडे. आता एक वाटी टाकायचा गूळ. खवा गूळ चांगला एकत्रित करून घ्यायचा. गूळ मेल्ट होईपर्यंत व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं. ही रेसिपी करताना काही टिप्स पण मी देणार आहे, तर ही रेसिपी पूर्ण पहा आणि चॅनेलला नवीन असा तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कसं पण करा पण करा. आता गूळ व खवा चांगला एकजीव झाला आहे. दोन मिनिट गॅसवर ठेवून मग जी तिळाची पावडर केली आहे ती अशी थोडी थोडी करून हाताने ॲड करायची आणि एका हाताने मिक्स करत राहायची. थोडीशी कसरत लागते पण दमायचं नाही बरं का. हळूहळू मग त्याच्यामध्ये अख्खे तीळ दोन चमचे ॲड करायचे आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला टाकायचे आहे इलायची पावडर. साखरेमध्ये इलायची टाकून बारीक करायचे म्हणजे इलायची चांगली बारीक होते आणि ती पण व्यवस्थित मिक्स करायची. आता ह्या तिघांनाही शाही रेसिपीसाठी एकत्रित करून घ्यायचं. त्याच्यानंतर एक बटर पेपर घेऊन तीळ पसरायचे या पद्धतीने.
आणि त्यावर टाकून घ्यायचं आहे ते गूळ आणि तिळाचं मिश्रण. आता हे मिश्रण आहे ना एकदम गरम असतं, जरा जपून करा, पण चांगली रेसिपी खायची असेल तर चटका सहन करावाच लागेल. तर चला आता हे आपण थापून घेऊया. आता चटका सहन होत नसेल तर असं माझ्यासारखं स्पॅच्युला वापरून थापून घेऊयात. त्याच्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्या. त्याच्यावर टाकायच्यात मग थोडेसे तीळ आणि तीळ याच्यावर चांगले असे रुतवून घ्यायचे, जणू काय खडी आणि त्याच्यावर फिरवलेला असतो बुलडोजर त्यानुसार. त्याच्यानंतर त्यावर टाकायचं आहे ते काजू बदाम पिस्ता आणि ते देखील त्याच्यामध्ये रुतवून घ्यायचे आहे. आता महत्त्वाचं काम म्हणजे इथे येणार आहे महत्त्वाची टीप. रोल कर करताना मिश्रण जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ पण नको आहे. रोल करताना काळजी घ्यायची, पेपर हळूहळू हळूहळू पुढे सरकवायचा आणि रोल प्लेन करायचा. थोडे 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 क्रॅक जाऊ शकतात. क्रॅक गेल्यानंतर पुन्हा पेपर लावायचा आणि पुन्हा एकदा सरळ करायचा. आणि मग जर तुम्हाला वाटलं तर जरा वेळ फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर तुम्हाला समजून येईल की याची कटिंग होणार की नाही. हे मिश्रण पातळ की घट्ट यावर अवलंबून राहतं. आता पहिला डाव भूताचा असं म्हणत आपण लहानपणी म्हणायचं तसं ही कटिंग खराबच निघते, असाच वाया जातो, पण आपण वाया जाऊन देणार नाही, ते पण आपण खाणारच आहे. त्याच्यानंतर ही सर्व कटिंग्स व्यवस्थित होतात. तुमचाही डाव पहिला डाव भूताचा गेला असेल तर कमेंटमध्ये सांगा किचनमध्ये असे प्रसंग कधी झाले आहेत ते. आता बघू शकता किती छान कटिंग झाले आहेत. til gajak बनून तयार आहे. थोडा पिस्ता टाकून मस्त गार्निश करून घेऊया. अशी til gajak हळदी कुंकवाला पण ठेवली तर आजूबाजूच्या मैत्रिणीही खुश आणि तुम्ही पण. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या. धन्यवाद.